तर भन्नाट प्लॅन आहे आज, ट्रोलिंग करायची आहे, ट्रोलिंग संतोष दादांसोबत.
जर दगडाला अडकला तर एवढा जाम होतो ना की निघतच नाही.
मारला,
लागला ना?
होय,
हा, सावकाश घे, एकदम सावकाश घे. बघा.
लागला मित्रांनो, मासा लागला परत लगेचच. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे पावणे सहा झालेत आणि आपण आलोय fishing साठी रत्नागिरीमध्ये. तर भन्नाट प्लॅन आहे आज, ट्रोलिंग करायची आहे, ट्रोलिंग संतोष दादांसोबत. तर आलोय आपण, पोचलो आता जस्ट. फक्त जरा काळोख आहे मरणाचो अजून पण, तर उजाडत नाही लवकर. तर भावेश आहे. <laughs> भावेश किती वाजता निघालो आपण? सव्वा चारला. सव्वा चारला घरून निघालो आणि पोचलोय आता पावणे सहाला. तर सव्वा चारला निघालो घरून, वाटलं बराच वेळ होईल पण लवकर आलो. सहाचा टायमिंग होता इथे पोचायचा, अगोदर पोचलो पंधरा मिनिटं. आपण काय जास्त ट्रोलिंगला वगैरे जात नाही, म्हणजे बाहेर fishing साठी जात नाही. तर आज ट्रोलिंगचा अनुभव घेऊया. गेल्या वर्षी आपण आलो होतो, पण गेल्या वर्षी जेलीफिश एवढा होता खूप सारा, त्याच्यामुळे ना काय मासा बिसा लागला नव्हता. तर सध्या मासे लागतायत दादा बोलत होते, तर बघूया आज काय कॅच होतो, काय मजा येणार आहे. तर इकडे दादा आलेत. नमस्कार दादा, गुड मॉर्निंग.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
सकाळी सकाळीच. <laughs> तर सेटअप लावायचं काम चालू आहे सध्या तरी, आणि काळोख आहे आता, उजाडेल लगेच दहा पंधरा मिनिटात लगेच उजाडेल.
हो,
ट्रोलिंगला लाईन किती एम एमची वापरता?
ते आता मोठे ग्रुपवर लागतात ना, त्यावेळी चाळीस एम एम.
हां हां
ग्रुपवर जरा लहान असतील तर बत्तीस तेहतीस एम एमची. कारण काय असतो, गोबरा जास्ती हा लागला रे लागला की दगडीत घुसायला बघतो
हां
आणि दगडीत गेला की लगेच तोडतो. या वर्षी भरपूर चांगला पायरा होता,
हां
पण लोकांचे भरपूर तोडून पण गेले. पाच काढले, पाच जायचे.
<laughs>
मी काय केलंय आता, मी लाईन बारीकच वापरले, तरी बत्तीस तेहतीस एम एमची लाईन आहे.
हां हां
पुढे दोन वावाचा एक जाड तुकडा टाकलाय चाळीस एम एमचा, त्याच्या पुढे पुन्हा लीडर वायर आहे आणि दोन्ही रीळ पॅनची आहेत.
ओके.
Pan battle, pan battle three आहे पॅन बॅटल सिक्स आहे.
Pen battle three आहे का?
तर हे सिक्स आहे पेन बॅटल आणि हे थ्री आहे.
हम्म. हा रॉड पण पॅनचा आहे, हा पॉपिंग रॉड आहे आणि हा स्पिनिंग आहे, पण हेवी ॲक्शन आहे. जे अब्बू गार्जी याचा रॉड आहे.
आणि हे बघा, हे लूर आहेत, डीप डायव्हर आहेत, एवढे मोठे वापरतो.
एवढे मोठे छोटे सगळे ज्याप्रमाणे ह्या लीडर वायर आहेत.
हां हां हे लीडर आहेत, हे लीडर आहेत एवढे बनवले.
हा हे लूर आहेत,
आणि लूरची साईज बघा, आपण एवढं मासो पकडतो होय होय ना.
हे वायर रोप आहेत, हे बघा हे वायर रोप आहेत.
हा लीडर हा बघा, वायर रोप आहे.
हा एवढा मोठा नाही कोणाचा तोडला, पण थोडा छोटा बा असला की तोडतो.
हां, तर हे सगळे डीप डायव्हर आहेत, ट्रोलिंग लूर आहेत.
ताकदीचा मासा. हो, सध्या तर ह्याच्यावरतीच मासे काढतोय मी सगळे.
हां
ह्या पुष्पाच्या दीड दोनशे रुपयाच्या गळ आहेत हे बघा, हे.
हां
आणि ह्याचे लिप आहेत ना, दोन मीटरचे असतात ना, त्या काढून मोठ्या टाकतो.
हां,
हे बघा
म्हणजे पुढचे लिप असतात ना ते फक्त चेंज केलेले आहेत.
ह्या चेंज केलेले आहेत. हे बघा.
हे बघा, आता लगेच किती उजाडला बघा, काळोख होता मगाशी.
होय.
चला तर एक लूर टाकलाय दादांनी. मित्रांनो, पहिलाच मासा लागला आहे. हे कसं आहे माहिती आहे, आम्हाला सवय दुसऱ्या हाताची आहे.
आणि उकिरी
कोकारी आहे छोटी.
इकडे
हा बघा पहिलाच मासा, छोटी कोकारी होती, लगेच मारलं.
सुरुवात तर झाली.
सुरुवात तर झाली मस्तपैकी. चला परत लूर सोडला आहे. किती सोडायचे आहे?
बस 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 बस, थोडासा आत आत बस
आत बसू का?
बस बस बस. झालं. ती वर घे, त्यामध्ये बेल्ट आणि एक रबर असेल, हे दे.
मारला.
लागला.
होय
हा घे, सावकाश घे.
मित्रांनो, परत लागला आहे सेकंड कॅच.
सेकंड कॅच.
बघूया आता हे काय आहे. लगेचच मारला हे पण.
नाही कोकारी बिकारीच असेल. दांडवस आहे.
घे इथे घे, माझ्या हातात नाही काय.
पळू नको रे बाबा, थांब जरा.
थांब थांब,
गेला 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 गेला.
गेला.
जाऊ दे.
जाऊ दे मित्रांनो, दांडवसा होता छोटा, लागला लगेचच. हा दांडवसा वाटतं कारण
गोप्रो घ्या.
थांब थांब थांब,
सुटला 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 दांड
शिवल जरा पुढे गेले, आत गेले ना,
सुटला मित्रांनो.
पण ते थोडेफार गावले तर भर होईल.
तिसरा मासा.
ठीक आहे.
हम्म
हा द्या. हो का तर खूप टाईट पण नाही पाहिजे आणि खूप लूज पण नाही पाहिजे. आता आपले दोन मासे सुटले ड्रग लूज असल्यामुळे.
बरोबर.
ड्रग खूप टाईट असेल आणि गळ जर दगडाला अडकला तर एवढा जाम होतो ना की निघतच नाही.
मारला.
लागला ना?
होय,
हा सावकाश घे, एकदम सावकाश घे. हे बघा मित्रांनो, बोलता बोलता मासा पण लागला.
बोलता बोलताच मासा लागला मित्रांनो परत.
की आहे
आहे
लूज.
नाही आहे.
अरे खूप टाईट असेल ना तर दगडीला अडकला तर एवढा जाम होतो की निघतच नाही होडी उलटी फिरवून पण.
हा हा
आणि लूज असेल खूप तर मासा सुटतो.
हा
या दोन्ही गोष्टी अशा उलट्या सुलट्या आहेत.
चांगली साईज वाटते साधारण, हलकीशी.
हा
पडताना हलकासा वाटता, पडताना हलका असा वाटता.
काय
शिवल बघा वर येईल डायरेक्ट.
काय आहे हे?
अरे पांढरं
दांडोशीच असेल, हळू घेऊया.
दांडवशी
दांडवसा आहे मित्रांनो.
बारका वाला.
बघा.
मस्तपैकी दांडोसा हा बघा, एकच नंबर. दुसरा मासा फायनली पकडलाय. तर लूर चेंज केलाय आता. इकडे डीप पाणी असेल ना जास्त बऱ्यापैकी.
हा बऱ्यापैकी याच्या पुढे डीप आहे.
हा काय,
इथे हा टाकणार मोठा.
ओके.
तो काय
हा बघा, हा पण टाकायचा आहे आता. हा बघा केवढा आहे.
तर काहीतरी अटकलंय लूरमध्ये, बघूया काय आहे. कचरा वगैरे पण असू शकतो.
सोडतोयस?
नको. त्या स्पॉटला तिकडे ना दांडवशा मारत होते छोटे छोटे. तर आता आम्ही ह्या स्पॉटला आलो इकडे. तर चार दिवसांपूर्वी दादांनी गोबरे पकडले होते एकदम मस्तपैकी मोठे. तर व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तिकडे जाऊन बघा नक्कीच. जाम भारी मासे पकडले होते, मस्त कॅच झाले होते. होय,
आहे काहीतरी.
दांडवसा आहे, दांडवसा आहे.
दांडवसा आहे मित्रांनो, दांडवसा आहे. <laughs> वरनाच पेवत येत आहे <laughs> बिचारो. हा बघा
पकड पकड पकड, अंगावर जा.
दांडवसा. तर सेट करत होतो इकडे यायला, त्याच्यामध्ये तो लागला. तर गऱ्या पाठी टाकल्यात, लूर पाठी टाकले. ही इकडे किनाऱ्यावरून गरवणारी मंडळी आहे ही बघा. आत्ताच त्या मित्राने कोकारी काढले.
तिथे पण आहे.
हँडलाईन
म्हणजे किनाऱ्यापासून आपण लांब नाही आहोत जास्त. हे बघा हा किनारा आहे जवळ.
बॅग ठेव कांद्याची काढून तू. सूर्योदय.
इकडे बघताय सूर्य वरती आलाय मगाशीच, एकदम भारी दिसतंय जबरदस्त. हा इकडे डोंगर आहे. ते गेल्या वर्षी आलो होतो आपण, मे मध्ये आलेलो. केव्हा आलेलो गेल्या वर्षी?
होय, ते नाही, ह्या ह्या
मे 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 नाही, अगोदर वाटतं ह्या सीझनला.
जेलीफिश होते नाही.
हां बरोबर, ह्या सीझनला आलो होतो. पण जेलीफिश खूप होते मित्रांनो गेल्या वर्षी. हो आमचा माणूस अजून पण चांगलो आहे. आज भिरभिरला नाही ना, त्याका किनारो जवळ लागतो. हो बघा किनारो जवळ आहे, त्याच्यामुळे तो भिरभिरलो नाही आज. छोटी बोट असून पण होय ना. <laughs> आणि बोट रनिंग असेल ना, म्हणजे चालू असेल ना कायम, तर काय वाटत नाही. थांबली ना एका जागेला मग थोडंसं असं विचित्र वाटतं, कारण आपण जास्त आपल्याला सवय नसते बोटीमधून.
थांबली की जास्ती हलते.
हां हलते जास्त, मग अशी रोलिंग होत राहते, त्याच्यामुळे मग जरा वेगळा होता. लूर अटकला. तर अशी लूर अटकतात पण जमिनीला खाली खडकाला.
ठीक आहे.
हा बघा.
कमी नाही त्याच्या मासो लागणार
हम्म तर खाली खडक असतात ना, त्याच्यामध्ये अटकतात कधी कधी लूर. चला तर इकडे बघितलं आपण. तर आता दादा बोलतात त्या डोंगराला, म्हणजे पलीकडच्या स्पॉटला जायचं आहे तिकडे, कुठे दुसरीकडे. तर लूर चेंज केलाय, दुसरा लावलाय.
इकडे डॉल्फिन बघा, हे बघा,
तो बघ
हे बघा, हे बघा, हा बघा, एकच नंबर.
ते उठेल बघ परत एकदा.
बरेच डॉल्फिन आहेत इकडे तिकडे, सारखे सारखे वरती येत आहेत, तिकडे मागे आहेत बरेच. हे बघा, इकडे लागलाय मासा,
सुटला.
सुटला सुटला मित्रांनो, शट. तर बऱ्याच वेळानंतर लागलेला. पाणी बघा कसलं एकदम प्लेन वाटतंय, शांत, कसलं खतरनाक वाटतंय ना.
मस्त
त्या साईडला थोडंसं वेगळं आहे, त्या साईडला हां एकदम असं शांत, खाडीचं कसं सकाळीच पाणी असतं तसं वाटतं एकदम.
मोठा आहे, मोठा आहे,
लागला मित्रांनो मासा लागला परत लगेचच. आणि मोठा पीस आहे साधारण, दादा बोलतात, बघूया आता. एका हाताने बोट हँडल करणं आणि एका हाताने रॉड, डेंजर काम आहे.
मोठा पीस आहे.
होय बघूया आता.
गेलास तू. भावेश, घळ काढायला लागणार आहे आतला.
ह्याच्यातलो हळूच जा तिकडे बघूया.
त्या तिकडे जातो, पुढे जा, सावकाश सावकाश जा पुढे. आणि थोडस तेजाच्या अंगाच्या इकडे ढकल ही वरची फळी, आणि घळ आहे बघ त्या कोपऱ्याला लागेल, तो घळ वर काढ.
हां सावकाश. तर मित्रांनो सीन काय माहिती आहे, बॅलन्स खूप मेंटेन करावा लागतो इक.
हा थोडं ढकल अंगावर, फळी ढकल अंगावर ढकल.
हां
हा कोपऱ्यात घळ दिसतोय तुला,
हा की असला वाला काठीवाला त्या
हा तो काढ बाहेर.
हां येस येस येस.
जरा जरा पाठी घ्या. हा वाला
मित्रांनो, मासा बराच वेळ लागत नव्हता. शेवट मी रॉड हातात घेतला आणि हातात घेऊन मी ट्रॉलिंग करायला सुरुवात केली. का तर हातांमध्ये रॉड असला ना की बरोबर अंदाज येतो की लूर कसा ऍक्शन घेतोय, कशी ऍक्शन नाही घेत आहे, काय दगडीला लागतोय, वाळूला लागतोय, काय आहे विषय तो समजत नाही आपल्याला.
बघूया आता काय निघता. काय असतो साधारण
गोबरा आहे, आत भरला
खडपात
भरला आत.
भरला, पण काढणार आपण. हा आला,
आला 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 मित्रांनो, बाहेर आला. खडपात घुसतोय. परत बसला वाटतो, परत घुसला.
परत घुसला.
गोबऱ्याचा विषय मित्रांनो हाच असतो, लागल्या लागल्या खडपातच घुसायला बघणार डायरेक्ट.
असू दे, पण शांतपणे घ्यायचा, गडबड नाही करायची.
हां
गडबड केली की मग जातो.
हे तू ले का
शेवट प्रत्येकाला आपला जीव हवा असतो.
बरोबर आहे.
आताच आहे की
हम्म. आतमध्येच आहे ना,
आतमध्येच आहे.
खडपात घुसलाय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मासा गेला. तर
मोठा मासा होता पण तो गेला.
खडपात घुसलेला मोठा मासा होता.
पण लुअर हा बघा, लुअर वरती आला. ठीक आहे, जाऊ दे, आपण पुन्हा प्रयत्न करू. बल्लक मोठा मासा रे,
<laughs> मोठी साईज होती साधारण.
दणकवी दणकवी बघितलास?
हां साधारण किती साईजची?
एक सा सात आठ किलोचा होता.
सात आठ किलोचा तरी गोबरा होता मित्रांनो ताकदीवरून, कारण दादांना एक्सपिरियन्स खूप आहे.
सात आठ किलोचा ताकदीवरून वाटत होता अंदाजे. हा
सो इजी सांगू शकतात, म्हणजे मासा मासा किती जोर लावतो त्याच्यावरून साधारण केवढा मासा असेल.
हा
मोठं पीस बघू भेटलो असतो भावेश म्हणता, पण खडपात गेलो ना.
हा भेटणार भेटणार. आपण पुन्हा आता प्रयत्न करूया, पण आता सुद्धा रॉड हातात पकडूनच मी फिरवणार आहे.
तर आता हां होय, तर आता दोन स्ट्राईक झाले पट्टापट. तर मगाचा लगेचच सुटला आणि आता बराच वेळ होता खडपात शिरला तो, मग बरेच प्रयत्न केले दादांनी पण नाही सुटला, खडपातून बाहेर नाही आला आणि अनहुक झाला त्याच्यात. हा बघा, हा जुगाड पण वापरून बघितला दादांनी. चला परत सुरुवात केली आहे, बघूया. तर मित्रांनो fishing थांबवले, पावणे अकरा झाले, ऊन पण पडलं एकदम तराट असं. तर सकाळी आपण इकडे fishing करत होतो ना, तेव्हा छोटे मासे पटापट लागत होते, बाराकोडा वगैरे, दांडोशा वगैरे. तर आपल्याला मोठा मासा पकडायचा होता, तो पण एक लागलेला गेला खडपात. तर हे बघा तीन मासे पकडले आपण, ते सकाळी सुरू केली ना fishing तेव्हाच पकडले पटापट, तरी पण दोन सुटून गेले, एक जवळ <laughs> सुटून गेला, ही कोकारी आहे, दोन दांडोशे आहेत, तर ह्याच्यावरती लागले. तर एवढे लूर ट्राय केले आपण. आणि ऊन बघा कसलं खतरनाक पडलंय आता.
एवढ्याच आपल्याला मासे मिळायला हवे ते, एवढ्या लांबून आलात.
हा जाऊ दे जाऊ दे, नेक्स्ट टाइम. कुठला? हा हा आपण डीप डायव्हरच आहे, हलकोचा.
होय, तो पण
हा पॉपर आहे. चला हे तीन मासे तर भेटलेत मस्तपैकी.
एका वेळी पाच पाच सहा सहा सोडून पण झाले.
हा
आपले नाही एवढे जास्त.
तर दादांनी अगोदर गोबरे पकडले, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल, तिकडे जाऊन बघा. इथे फोटो दिसत असेल आधी ते बघा आणि नंतर व्हिडिओ जाऊन नक्कीच बघा. आणि हा बारा गोळ्या टाकलेलो पिशवीत, भावेश पिशवीत ना बाहेर पडती वाटता. तर हे इकडे आलो आपण दादांच्या शॉपमध्ये. तर स्टॉक खूप अपडेट केला आहे, हे रॉड आहेत सगळे.
हा, किती हवे?
फॅन्टम स्नॅपर आहे, हा डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे जो आपण यूज करतो एक. बहुतेक सगळे डायवाचेच दिसतात ते. इंद्रा आहे हा बघा.
हे रबर किती हवे?
तर आता बराच स्टॉक अपडेट झाला ना, म्हणजे बराच म्हणण्यापेक्षा खूप म्हणायला लागेल. हे बघा ह्या मशीन आहेत सगळ्या, रीळ आहेत. हा बघा बऱ्याच बरेच ऑप्शन्स आहेत.
नऊशे पंधरा.
त्या इकडे लाईन आहेत, लीडर आहेत, म्हणजे छोट्या छोट्या वस्तू पण सगळ्या मिळतील आता. हा इकडे रुणाल आहे. तर ह्या इकडे सबकी घेतल्यात दोन, आणि काय जास्त आपल्याला काय नको होतं. ही जिग प्लेट एक छोटी लीडर लाईन आहे.
घरी आली लास्टला नट टाकलं
हे हार्ड लूर आहेत, तिकडे सॉफ्ट लूर आहे, सगळे रबर शेड आहेत. तर चला धन्यवाद,
हो हो,
परत जाऊ कधीतरी नंतर.
खूप लांबून आला होता.
<laughs>
असं वाटत होतं की एखादा मोठा मासा मिळावा, पण bad luck.
Next time next time try करूया, काही वांदा नाही.
Next time. हो. <laughs>
तर मित्रांनो आता घरी जाऊया आणि मजा आली fishing ला. मासा नाही मोठा लागला तरी पण मजा आली fishing ला. तर आता घरी जातो, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.